Preview, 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 preview.
जी माणसं मातीवर प्रेम करतात, ज्या लोकांना मातीबद्दल आस्था आहे, अशा लोकांची केव्हाच माती होत नाही. आणि मग या माणसांचं वैशिष्ट्य काय असतं, तर मुळामध्ये गावखेड्यामध्ये शेती कसणारा शेतकरी याच्या लेखी पैसा हा कधीच नव्हता खरं तर. आणि मग होतं काय आहे काय, तर राब राब राबावं, कष्ट करावं आणि आपल्या पुढं या ठिकाणी आपलं शिवार फुलावं, ते चांगलं यावं. जसं तळहातावरल्या फोडाची आपण काळजी घेतो, जसं नवीन जन्म घेतल्या बाळाची काळजी घेतो, तसा हा शेतकरी आपल्या पिकाची काळजी घेतो. त्याला किती भाव येईल, किती पैसे मिळतील हे त्याच्या डोक्यात पण नसतं. मग काय, तर मग असं जेव्हा आपण करत जातो त्यावेळेला आपल्या कामाची दखल कोणीतरी घ्यायला असतं. अगदी या ठिकाणी आज गाव शिवार हा फेरफटका मारत असताना बीड तालुक्यातील लोणीघाट या गावातील एक प्रगतशील शेतकरी, एक चांगला माणूस, प्रगतशील शेतकरी तर आहेतच, चांगला माणूस आणि शेतीवर प्रेम करणारा माणूस असे जयसिंगजी जाधव म्हणजे बापू आपल्यासमोर आहेत. बापू, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. लोणीघाट हे गाव तुमचं करतं नाही का?
हो.
अगदी याच गावात तुम्ही लहानाचे मोठे झालात, आज तब्बल 20-22 एकरचे मालक आहात, शेती कसतात आणि निश्चितपणे अभिमान आहे नाही का?
मोठे झालो. हो. हो. हो.
आणि तुम्ही मग एक उल्लेख केला की पैसे कमवायला काय अनेक साधनं होती, परंतु माझं मन लागत नाही.
हां.
मला असं वाटतं जिथं मन लागतं तेच करावं.
तेच का.
एक विचार असं वाटतं की लोणीघाट या गावामध्ये तुमचं जे कुटुंब आहे, जाधव कुटुंब, काय पार्श्वभूमी नेमकी, तुमचे आई वडील असते, तुमचा जो भूतकाळ आहे तुमचं बालपणीपासून ते अगदी एक प्रगतशील शेतकरी होण्यापर्यंतचा काय नेमका प्रवास आहे?
हं.
तर मी जयसिंग बाबुराव जाधव, लोणीघाट. तर माझं पहिल्यापासूनचं असं होतं की आमची पहिली परिस्थिती फारच दुर्मिळ होती.
बरं.
शेतीला रस्ते नसायचे, कुठून काय करायचं म्हणलं तर काय करता येत नसं, आधुनिक पद्धती काय नाही, आपलं वडिलोपार्जित दूरकुल्यातलं काढायचं पेरायचं. त्याच्यामुळं म्हणावं असं काय उत्पन्न निघत नव्हतं, फक्त जेमतेम जगण्या इतपत होतं.
एक विचारावंसं वाटतं की जुना काळ जर आठवला तर भागवाभागवीची अडचण होती आणि बऱ्याच वेळेला कसं की पैसा पण बघायला मिळत नव्हता.
हा. हा, नाही नाही.
मुळामध्ये कसं होतं की तंत्रज्ञान किंवा नवीन काहीतरी याचा कोणी शोध असा घेत नव्हतं.
नाही.
तर तरीसुद्धा त्या काळातलं आयुष्यमान कसं होतं, मी मुद्दाम विचारतोय.
त्या काळात होतं, पण थोडी परिस्थिती आता 2-3 जागेवर आम्हाला जमीन होती त्यावेळेस, म्हणजे पहिली मिळालेली.
अच्छा,
आणि आमचे म्हणजे 4 पिढ्या झालं एक एकच मुलगा होता आलाय, त्याच्यामुळं आम्हाला 2-4 जागेवर जमीन होती.
बरं.
ते काय आमच्या त्याने म्हणजे असंच लोकाला बटणी देऊन करायचं, ते लोक व्यवस्थित करीत नसायचे. मग हे असं करीत करीत त्या जमिनी गेल्या जिकडं तिकडं, मग राहिलं ते एवढंच इथं.
लहानपणी तुम्ही जे वडिलांचे कष्ट पाहिले असतील, आईचे, काय म्हणायचं वडिलांना बापू?
हां हां. बाबा.
बाबा म्हणायचं. तुम्ही बाबांचे कष्ट पाहिले असतील, प्रचंड कष्ट करायचे नाही ना, आपण त्याला काय म्हणूया, ढोर मेहनत.
हो हो, लय डोल. हा, म्हणजे ते काय, हां,
<laughs> तर काय कसे दिवस होते का, ती ती गरिबीची कशी होती, बाबांचे कष्ट कसे होते ते सांगा.
कष्ट म्हणजे आती नुसतं कष्टच करावं लागायचं त्यावेळेस.
अच्छा, बरं.
हा, म्हणजे आता पहिलं कसं होतं, मोठ हाणायची, मोठ धरल्याशिवाय बैल झुपल्याशिवाय पाणी शेतीला जात नव्हतं. मग हे असे जे कष्ट करावं लागायचे, पुन्हा पिकताना नगण्य पिकायचं, जेमतेम घर भागन एवढ्या पुरतंच पिकत होतं त्यावेळेस.
तशाही अवस्थेमध्ये आयुष्य कसं होतं सांगा.
त्यावेळेस आयुष्य लय चांगलं होतं, आनंदी होतं जास्त.
आनंदी होतं.
हा, आणि मग तेव्हाच आमच्यात आत्तापर्यंत ते जे आम्हाला दिसलं तेव्हाच ठसा आम्ही तेव्हा कायम चिटकून ठेवलेला आहे आमच्यावर.
मला असं वाटतं की बाबांनी जर तुम्हाला काय दिलं असेल तुमच्या, तर मेहनत, प्रामाणिकपणा जो आजही तुमच्याकडे आहे, नाही का?
हां, हो, मेहनत, प्रामाणिकपणा. हो हो हो, बदलू द्या काळाला काय.
काळ बदलला असं म्हणतात माणसं, कलियुग आहे असं म्हणतात, परंतु मला असं वाटतं बापू बदलले नाही.
हां हां हां.
तर बापू विचारावंसं वाटतं की तुमची जडणघडण नेमकी कशी झाली?
नाही, माझी जडणघडण म्हणजे मी लहान, मला 5 बहिणी होत्या.
बर.
5 बहिणीच्या पाठीवर पुन्हा बी मी, कारण 4 पिढ्या झाला आम्हाला एक एकच मुलगा होता आला. त्याच्यामुळं हे आता मी इतका लाडका झालो पुन्हा की माझे आजोबा हे दासखेडला रसाळ म्हणून होते, तर त्यांनी मला तिथून उचलून तिकडं नेलं. ते माझं पहिले ते 7वीपर्यंत शिक्षण तिथं दासखेडला झालं, 8वी 9वी 10वी ही पाटोद्याला झाली. आणि मग ते तर हां,
असं म्हणतात की लाडका असेल तर लाडाने येडं होतंय.
लाड आणि येडं होतं. हां, मग तेच झालं पुढं.
तुमचं काय झालं नेमकं? <laughs>
मग मला कुणी म्हणायचं इतकी जमीन आहे, नुसतं बसून खाल्लं तरी हे होणार नाही, ते होणार नाही.
जमते जमते.
तर मी बोलला बाबा ठीक आहे, पण मग मला एक अशीच कोणतं खातं होतं बघा ते, एक शासकीय नोकरी लागली होती मला.
मग त्या काळामध्ये.
पण हा त्या काळात पण ते इरिगेशन खात्यात.
बरं.
तर तिथं माझं काय मन रमत नव्हतं, मला जास्त आवड शेतीचीच असायची पहिल्यापासून.
अच्छा, बरं.
मग ते मला काय ते पैशाचा आणि त्याचा काही गम नसायचा. मग ते मी म्हणलं मला काही नको गड्या. मग तिथून मग ते साहेबांनी मला इकडं लावलं.
बापू, कधी काळी नोकरी लागली, बऱ्याच वेळा पैसे कमवण्याचे चान्स आले, मग हे सगळं बाजूला का सारलं ते विचारतो.
हां, चान्स बी आले हो. माझं प्रेमच तितकं मातीवर आहे.
कारण आता जग आहे जे कसं आहे की पैसा मारो परमेश्वर, की पैशामध्येच देव आहे, पैशामध्येच मायबाप आहेत, पैशासमोर कोणाची किंमत नाही.
हां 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 हां. आज नाही.
मग तुम्हाला हे सगळं आलेलं असताना सुद्धा याला बाजूला सारून तुम्ही काळ्या आईकडं म्हणजे शेतीकडे कसे वळालात?
शेतीकडे वळण्याचा एकच उद्देश की शेतीत जे पिकलेलं आहे का ते खाताना इतका आनंद वाटतो की मी कमिलेलं आहे ते.
वा वा वा.
मग त्याच्यात जितकी चव आहे तितकी बाजारातून आणलेल्यात नाही, हे मला 100% माहिती. कारण प्रत्येक गोष्ट.
साधारणतः त्या काळामध्ये जे शिक्षण आहे ते कितीपर्यंत झालं आपलं?
मी BCom second year
म्हणजे नोकरी बापू लागली असते कुठे बी, कुठेही लागत होती.
ला हो लागत होते. हो
मग नोकऱ्याला अगदी तुम्ही शिक्षक झाला असतात, बँकेत लागला असतात, कुठेही.
हो हो हो, बँकेत लागत होतो.
मग ह्या सगळ्या नोकऱ्या पुढं असताना आपण शेतीकडे आला, त्यावेळेला ज्यावेळेला शेती सुरू केली तर त्यावेळेला बरीचशी माणसं हसली असतील, कारण बापू हां
हं. हो, नाही मला म्हणायचे ना, बरेच जण म्हणायचे, अरे हे काय खरं नसतं शेतीचं, तू इतका शिकलेला आहेस, तू शेतीत येऊ नको, तू आपलं बाहेरचंच बघ कुठंतरी, तिकडं चांगलं मिळेल. पण जे माझ्या मनात जे ब्रीद वाक्य गेलं समजा ते, की मला फक्त शेती म्हणजे शेतीच करायची, आणि ती बी अशी शेती करायची की मी ह्या चार गावात सुद्धा कुणी म्हणलं पाहिजे वा चांगला शेतकरी, मला नाव वा करावं वाटायचं त्यावेळेस.
लोक हसले, लोकांनी नावं ठेवलं असेल, लोकांनी काही चांगले बोलले असतील, परंतु तुम्ही तुमच्यावर ठाम राहिलात की बाबा मला शेतीच करायची.
हां, नाव अजून बी ठेवतात बरेच. हा नाही आहेत ना. हो, शेतीच करायची हो.
बरं, एकीकडं तुम्ही बघतायत की त्या काळात मी आज बी शेतीला भाव नसतो, नाही का?
हा,
बऱ्याच वेळेला पिकलं तर ते विकत नाही, हां, आणि जर विकलं तर भाव नसतो.
विकत नाही. हां, विकलं तर भाव नसतो.
हे सगळं गणित बापूसमोर असताना सुद्धा काय काय म्हणजे कशी सुरुवात केली नेमकी?
हां,
कारण जेव्हा इथं आलात त्यावेळेला तर असं नसेल की सगळं तयार आहे म्हणून.
काय नाही, काही नव्हतं इथं.
बरं
इथं आमचं म्हणजे असं मी हे जे सुरू केलं ते म्हणजे सुईपासून चालू केलं हे.
बरं.
म्हणजे बिलकुल मला इथं एक बोटभर दावं नव्हतं का कधी काय काही नव्हतं इथं. सगळं लोकाला बटाईन दिलेली असायची जमीन. मी इथं येऊन पुन्हा वाटकरी घातला अगोदर जमिनीत की बाबा ठीक आहे, मला 3 वाटं दे, तू एक घे, आपण दोघंजण मिळून करू, म्हणजे 50% आपण दोघंजण राहू, अर्ध्यात पुन्हा इकडे ही असं होईल. असं करून मी 5-6 वर्षे जमीन केली. नंतर मी गडी ठेवला. त्याच्यानंतर मग एक सालकरी ठेवून त्यावेळेस 2400 रुपये साल होतं गाड्याला, 2400 रुपये 12 महिन्याचं.
बर.
त्याच्यात गडी ठेवला. आणि मग तिथून पुढं मला काहीतरी अशी चुणूक सापडली किंवा ठीक आहे आता आपल्याला काहीतरी शेतीत प्रगती करता येते.
सुरुवातीला असं वाटलं नाही का की उगाच इकडं आलो बाबा, कधी असं वाटलंच नाही?
नाही, कधीच नाही वाटलं मला, नाही मला येडच शेतीचं.
म्हणजे तुम्हाला प्रचंड वेड आहे खरं तर.
हा वेड,
मला असं वाटतं की कुठल्याही गोष्टीला वेड पाहिजे, मॅडनेस पाहिजे खरं तर.
हा वेड, वेड, हा मॅड, हा त्याला ते म्हणजे मला कुठं गेलं की मी कुठं बी फिरायला जरी गेलो बाहेर तरी माझं लक्ष नुसतं खिडकीतून बाहेर बघितलं तर मी जमीनच बघतो, देवाकडे याच्याकडे माझं एवढं लक्ष नाही.
<laughs> वा, काय जात नाही दुसरं.
नाही मला कुणी काय केलं आणि जे दिसलं एखादं तसं तर मी रिटर्न जाऊन त्याला बघतो.
मला असं वाटतं की आठवड्यातला वार माहीत नाही पण शिवार माहिती आहे.
शिवार माहिती नक्की मला माहिती.
<laughs> लोकांचं उलट असते, लोक वार मोजायले असतात, पण बापूला फक्त शिवार माहिती आहे.
हो हो हो, हा हा हा, शिवार माहिती.
बापू ज्या ज्या वेळेला या शिवारामध्ये येतात असं म्हणतात की ही आई बोलते आपल्याला, तुम्हाला बोलते का काय?
हा हो, बोलते बोलते म्हणजे आपण गेलो की आपल्याला कळतच ना तिथं आपण खुरप आता ह्याच्यात तण आहे, ते बोलतीच ना, हे तण काढून टाक म्हणजे मला जरा थोडं बरं वाटेल. मग त्याला
म्हणजे आई जन्मदाती असो किंवा ही काळी आई असो किंवा गोमाता असो, ही बोलायला असते.
हा हा हा, त्याचे हावभाव बोलल्यासारखेच कळतेत ना आपल्याला.
Yes yes. तर आजपर्यंत या शेतीमध्ये काय काय प्रयोग केले, कशी प्रगती होत गेली ते सांगा.
प्रगती म्हणजे मी सुरुवातीला अशी वडिलोपार्जितच करीत होतो शेती.
बर.
नंतर एक मनात अशी कल्पना आली की बाबा ठीक आहे आपण थोडी तरकारी करून बघावं, म्हणून मी भाजीपाला, हां, मग त्याच्यात मी सुरुवातीला कोबी लावली, पत्ता कोबी.
भाजीपाला.
पत्ता कोबी लावल्यानंतर मग पुन्हा इतका पाऊस झाला की त्या पावसाने पूर्ण कोबी गेली ती, तरी हार मानली नाही मी. तर त्यावेळेस फवारंसुद्धा व्यवस्थित नव्हते, स्प्रे म्हणजे स्प्रे मारायला. तर आम्ही त्या पाटीला एक कॅन 5 लिटरचा अडकवायचं, त्याच्यात पाईप टाकायचा आणि ते आपलं सायकलला पंप मारते तसा असा पंप मारून फवारायचं.
हार नाही म्हणली पण.
हार नाही मानली.
बर.
त्यावेळेस फेल गेलो. दुसऱ्या वेळेस नंतर अजून कोबी लावली दुसऱ्या वर्षी, त्या वर्षी बी तसंच झालं. पुन्हा जेत पाऊस चालू झाला ते मग थोडं एक 15 ते 20 गुंठे रान असेल ते 20 गुंठे, तर त्याच्यात कोबी लावला खालून आणि थोडं रोप कमी पडलं. आता गादी वाप्यावर रोपं टाकलेले तिथं राहिलंच किती, मग एक 4-4 सऱ्याचे लय झालं तर तुम्हाला सांगतो 2 गुंठे जागा राहिली असेल ती. तर त्याच्यात काय करावं काय करावं म्हणून एक शेजारचा शेतकरी आला आणि तो म्हणला बाबा ठीक आहे वांग्याचं रोप आहे माझ्याकडे, लाव, ह्याच्यात कशाला सुनं ठेवतो. ते लावलं, सगळा कोबू गेला आणि त्याच्यात इतकुली इतकुली वांग्याची रोपं दिसत होती, सारं तणाने भरलेलं. ते सगळं उपटून काढलं तण बाजूचं. त्याच्या आई होती खुरपायला, तिने 2 तासात तर ते आता 2 गुंठे रान खुरपायला किती वेळ लागायचा, काढून टाकलं. दुसऱ्या दिवशी 20-20 झिरो खत टाकलं, थोडं थोडं पाणी दिलं, इतकं वांगं ते चांगलं आलं म्हणता फार कमराला लागायला लागलं. मग पुन्हा ते बरं दिसायला लागल्यावर मग कुणी म्हणायचं, मी मला अरे ह्याला काहीच आहे नाही, नुसतं माताळूनच गेले. मग ते म्हणले नाही, याला एकदा वलांडावं लागते. मग मी त्याच्यात किडके बिडके वांगे काढून फेकून दिले. जे वांगं माझं चालू झालं तर त्या काळात 2 रुपये किलोसुद्धा वांगं विकत नव्हतं माझं, 20 रुपये किलो वांगं विकायचं. एक एक बाजारात अशी परिस्थिती होती की बाबा गे मी म्हणीन त्याच भावाला विकायचं. 4 बाजारात माझ्याशिवाय वांगं नसायचं कुणापाशी. मग आणि त्यावेळेस माझा इतका आत्मविश्वास वाढला की शेतीत काहीतरी आहे, म्हणजे दम खाऊन का होईना पण प्रगती होती शेतीवर.
निश्चितच.
हा, मग तर त्यावेळेस मी 2 तोळ्याचं लॉकेट केलं होतं त्या तेवढ्याच वांग्यावर, 2 गुंठ्यात.
वा, म्हणजे त्या वांग्याची आठवण आहे.
वांग्याची आठवण चांगली.
<laughs>
म्हणजे असा जग एक होता प्लास्टिकचा, तो असा दर हप्त्याला गज भरायचा, खिशातले पैसे आणायचे ते जगात दाबून ठेवायचे, असं करून.
अच्छा. बापू, एक विचार असं वाटतं की शेती करत असताना या ठिकाणी कधी फायदा होतो कधी तोटा होतो, पण तुम्ही कधी या फायदा आणि तोटाचा उपयोग म्हणजे विचार न करता सतत प्रयोग करत गेलात, तर आत्तापर्यंत हा नेमका प्रवास किती वर्षाचा आहे, काय काय प्रयोग केले ते सांगा आता.
हां हां हां. माझा आत्तापर्यंतचा 30 ते 32 वर्षाचा प्रवास आहे.
अच्छा, कुठले कुठले प्रयोग केले मग आता?
तर ते प्रयोग आत्तापर्यंत म्हणलं तर मी पत्ता कोबीपासून चालू केलं, पुन्हा फ्लावर कोबी लावला, नंतर टोमॅटो लावले, पुन्हा तुमचा ते घेवडा लावला, घेवड्यानंतर मग पुन्हा शिमला मिरचीकडे वळालो. शिमला मिरचीत काय सुरुवातीला मार्गदर्शन व्यवस्थित झालं नाही, त्याच्यामुळं 2-3 वर्ष झालं काय असं काय तसं काय, पण 10-5 रुपये असं तोटा होत नसायचा, 10-5 रुपये मिळायचे त्याच्यात. मग त्याच्यात पुन्हा प्रगती करीत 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 मग कुठंतरी असंच एक केजला डाकेफळ म्हणून गाव आहे, तिथे एक शेतकरी तिथला बी चांगला असा नामांकित शेतकरी, मग त्या डाकेफळचे, तर मग त्यांच्याकडं थोरात म्हणून, सूर्यकांत थोरात, तर त्यांच्याकडे गेल्यानंतर मग त्यांनी सांगितलं, म्हणले हे आपण अशी अशी लागवड केल्यावर आपण लवकर तुम्ही श्रीमंत होता ना, ह्याच्यात तुम्हाला चांगली आयडिया येते ह्याच्यातली.
डाकेफळचे. बरं, हां. अच्छा.
मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी 1 एकर शिमला मिरचीची लागवड केली.
साधारणतः वर्षभराचं बघितलं आपण, अगदी तुमची शिमला मिरची असेल, पत्ताकोबी असेल, वांगी असेल, जे काय असेल ते सतत घेत राहायचं फक्त ते.
हां हां
आणि याच्यामध्ये मग एक विचारावंसं वाटतं की जे व्यवस्थापन जे असते, मग ते पैशाचा असो माणसाचा असो, ते कसं असतं नेमकं, पाण्याचं असेल?
हां हां हां. ते हा पाण्याचं व्यवस्थापन होतं, पण पाण्याला काय व्हायचं आता शेवटी मार्केटिंग हे जर व्यवस्थित आणायचं म्हणलं तर मे महिन्यात पाणी जमिनीला पुरण एवढं तरी उपलब्ध माणसापाशी असलं पाहिजे.
अच्छा.
तर त्यावेळेस पाणी एकदम थोडं कमी होतं आणि पुन्हा भावकीतली विहीर असल्यामुळं त्याच्यात ते हिशेवारीतलं पाणी होतं. मग ते कधी लाईट गेली की तितकी बारी पुढं जायची, मग ते पिकाचं पाणी नाही दिल्यामुळं ते पिकाचं आयुष्यच उद्ध्वस्त व्हायचं. मग त्याच्यात फेल जायला लागल्यामुळं मग पुन्हा एक संकल्पना सुचली की बाबा चला म्हणलं एक जवळ तलाव आहे इथं मांजरा प्रकल्प इथं ह्याला इटच्या अलीकडं हां तलाव आहे तिथं मध्यम प्रकल्प आहे.
बरं, तलाव आहे तिथं. बरं बरं, हां.
सिद्धेश्वर म्हणून आपलं हे काय नाव आहे बघा त्या तलाव आहे.
म्हणजे त्या तलावातून पाणी आणलं तुम्ही.
हां, मग त्या तलावातून मी 3 किलोमीटर पाईपलाईन, पैसे तर नव्हते, मग 1 एकर जमीन होती खाली गावाशेजारी, ती विकली. मग त्याच्यात मग ते 500 पाईप 4 इंची आणले, ते जर 2-3 किलोमीटर पुन्हा काही पाईप टाकून अशी 3-3.5 किलोमीटर पाईपलाईन केली, ते पाणी आणलं इथं. पण लाईटीच्या अभावामुळं त्या बी पाण्याचा लांब असल्यामुळं मेंटेनन्स काय मला लवकर झेपाना त्याचा.
तुम्हाला या कामी कोण कोण मदत करतं घरातून? मग
घरातून माझे मुलं आणि पत्नी.
सगळे मदत करतात.
हो.
बरं, पाण्याचं झालं, माणसांचं झालं, ज्या ज्या वेळेला अगदी अर्थकारण असतं तर वर्षभरामध्ये किती खर्च येतो आणि किती मिळते, कारण ते लय महत्त्वाचं आहे ना, कारण नफा आणि तोटा, तुमचं तर कॉमर्स झालं आहे, तर हा म्हणजे काय गणित आहे नेमकं, बेरीज काय असते नेमकी याची?
हां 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 हां. बेरीज म्हणजे आता आपल्या अवकात बघूनच खर्च करावा लागतो ना, की ठीक आहे आता एखादं पीक आहे, आता मस्त द्राक्ष लावा वाटते, पण द्राक्षाचा खर्च आपल्याला पेलत नाही.
अच्छा, बरं.
मग आता हां, मग ते अंथरून बघूनच आपलं पाय पसरायचे.
अंथरूण पाहून पाय पसरायचे.
मग आपण किती गोळा करू शकतो बाहेरून, जवळ तर काय नाही. मग आपली पत किती टिकलेली, मग त्या पतेचा काय आधार घेऊन, काही घरचे इकडून तिकडून करून असे करून, आणि आधार कुणाचाच नाही बाकी असा.
आम्ही बघितलं की तुमची श्रीमंत जी आहे, श्रीमंती कुणी पैशात मोजते, कुणी घरात मोजते, कुणी मोठ्या गाडीत मोजते, तसं बापूंची श्रीमंती म्हणजे शिवार आहे त्यांचा.
हां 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 हां.
तुम्हाला अगदी चटकन झोप लागते नाही का?
हो, लय लवकर.
तर काय म्हणजे ज्या ज्या वेळेला तुम्ही शेतामध्ये येता, शिवारामध्ये येता, साधारणतः किती वेळ येतात दररोज?
हां. मी जर काही थोडंफार काम असलं तर बाहेर जातो, नाहीतर मग तिकडून आलो की मी डायरेक्ट मी गावात कधी थांबतच नाही.
अच्छा.
कधी रस्त्याला उभं राहून कुणासंग गप्पा मारीत नाही, काय नाही. एक तर घरी थांबायचं, घरी येऊन नाही आलं तर आपलं डायरेक्ट शेतीत यायचं. इथं आलं की तर सगळं फिरणं.
बऱ्याच वेळेला बापू लोक असं म्हणतात की काय आता शेती परवडना गेली, बऱ्याच जणांना लोक असतो की विकायची, कोणी प्लॉटिंग करायला असते किंवा मग कोणी बटन देऊन टाकतं, तर तू म्हणजे परवडत नाही हा सगळ्याची एक ओरडच आहे खरं तर.
हां हां.
तर तुमचं काय म्हणणं सांगा?
ह्याच्यावर माझं एकच म्हणणं आहे की परवडत नाही असं कोण म्हणतं, की जो माणूस बांधावून शेती करतो किंवा गावातून निघाला आणि नुसतं बांधावर जाऊन उभं राहायचं, बघायचं, हे लय तण झालंय, आता काही नीट होत नाही, परत गेला तो.
हां हां.
पण ज्याला स्वतःहून करायचे की मी करणार आहे, मी शेतात मी राबणार, ह्या उद्देशाने जो घुसतो त्याला शेती 100% परवडतेच, परवडत नाही अशातला भाग नाही.
बापू निश्चितपणे, कारण जो बांधावरून बघतो आणि नुसतं नाव आठवायला असतं,
हां हां. नाव बघ त्यांचं कामच असतं ते.
आणि मला असं वाटतं की फक्त पांढरे कपडे घालून शेती होत नाही, <laughs> त्याला कपडे मळावं लागते तर, आहे का नाही?
नाही, नाही होत, नाही होत. कपडे माळवाच लागते. ठीक आहे ना.
आणि त्याला शेतीमधल्या प्रत्येक गोष्टीची माहिती पाहिजे
माहिती हे तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, माहिती असणं महत्त्वाचं आहे.
आणि अंग हे कसणारं पाहिजे, काम करणारं.
कसणार पाहिजे, त्याने अंगाकडे बघितलंच नाही पाहिजे.
देरे आहारी पलंगावरी नाही.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
आता लोकांना काय झालं की आई तासा वाटायले नाही का?
हा.
बरं, तुम्ही ते सांगितलं की आता की रानामध्ये यावं लागते, मग तुम्हाला रान बोलते, मग रान काम सांगते, आणि मग ज्या वेळेला तुम्ही शेतीची मशागत करता, काम मनातून करता, त्यावेळेला तुम्हाला उत्पन्न मिळतं.
हो, काम ऑटोमॅटिक सांगतं. हो.
साधारणतः हे दुप्पट असतं तिप्पट असतं मग?
ते त्याचं असं काही सांगता येत नाही, दुप्पट तिप्पटचं काही सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
मग जर समजा योग आले आता त्याच्यात आपण नशीबवान पाहिजे थोडक्यात, म्हणजे आता आपण झटणं किती पद्धतीत झटतो, त्याला निसर्ग किती पट साथ देतोय आणि पुन्हा मार्केट किती पट साथ देते, हे महत्वाचं आहे.
वा, हे महत्वाचं आहे.
ह्या तिन्हीची ज्यावेळेस सिरियल जुळली तर मग तुम्हाला 10 पट बी मिळू शकतं.
तुम्हाला नोकरी लागत असा नोकरी केली नाही, शेती उत्तम म्हणून तुम्ही शेतीला सुरुवात केली.
नाही केली. हो.
जर आता तरुणांना नोकऱ्या नाही का खरं तर शिकते तर, आणि काय शिकते ते बी कळत नाही <laughs> नाही का?
नाही. हो. नाही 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 नाहीच कळत. हा.
बऱ्याच वेळेला ते शिकलेलं आणि अनुभव फार वेगळा असतो.
हो हो.
तर तरुणांनी आत्ताच्या म्हणजे जे आहेत उच्च शिक्षित त्यांनी मग शेती करावी की करू नये?
हा हा हा.
मग
त्यांनी जरूर शेतीच करावं आणि ही दिवस पुढे येणारच आहेत. कारण प्रत्येक जणाला आता एकाच घरात चार चार जर पोरं शिकलेली आहेत, आता ते कशा पदव्या मिळतात हे आपल्याला नाही माहिती, पण ते म्हणतात बाबा मी ग्रॅज्युएट झालोय, मी अमुक ट्रेड केलाय, पण अरे तुम्हाला प्रत्येकालाच नोकरी आणि धंदा कुठला मिळेल? हां
मला वाटतं की ज्याची MSc agri आहे त्याला सुद्धा अगदी तुमच्यासारखं अगदी पेरता येणार नाही मग,
हां. नाही नाही येणार नाही, तसं नाही जमणार त्यांना, नाही जमणार.
नाही का? तो फक्त बाकीची अगदी पोपट
काही करू शकतो तो असं कागदावर, हां, पण वास्तवात प्रॅक्टिकली नाही जमणार, अनुभवाशिवाय नाही.
कागदावर काही बी करेल, पण वास्तवाचं काम त्याला अनुभव पाहिजे. मग
आणि शेतीला अनुभव ह्यो कधी बी तुम्हाला सांगतो इतक्या लवकर अनुभव शेतीचा नाही, ह्याला लय राब राब राबावं लागतं तेव्हा त्याच्यात माणूस.
बापू शेती करताना बऱ्याच वेळा काय असतं की अडीअडचणी असतात.
हां, आडी अडचणी असतात.
मग कधी या अडचणी आपल्याच माणसांच्या असतात, तर अडचणीवर कशी मात करता?
हा, आपल्याच अडचणीवर करतो ना मात, का नाही त्या अडचणीला कसं आहे आता तुम्हाला सांगतो, आपल्या ज्ञान नसल्यामुळं आता एखादं इग्न पडलं शेतीवर, आता समजा ही आळी पडली ह्याच्यावर, हा मला माहिती आहे ना ही औषधावर आळी मरती म्हणून, आता मी त्याच्यात परफेक्ट असल्यामुळं मला माहिती की ह्याला हे हे औषध मारलं की मी काय लागतंय.
हां हां, ह्याला काय लागतं नेमकं?
आपण दुकानात गेलो की ते दुकानदार म्हणतो बाहेर उभा राहा, बाहेर उभा राहा, या इकडं, काय काय होतंय तुम्हाला? आपण म्हणलं का नाही अरे ते असं असं झालंय, आळी पडली, ते अमुक अमुक औषध दे रे. तर तो म्हणतो तुम्ही त्याचे फोटो काढून आणा आम्हाला दाखवा, बरं का. मग ते आपण ते त्याला म्हणलं का नाही अरे बाबा हे औषध द्या, माझ्याकडं नाही म्हणतो ती तेच मॉलिक्युल ह्याच्यात अमुक आहे तमुक आहे करून तो त्याच्यापाशी जे उपलब्ध औषध आहेत ते चढ्या भावाने ते आपल्याला कसे देता येते आणि तसे देतो, त्याचे रिझल्ट कसे बी येऊ. आणि शेती ही गोष्ट अशी की तुम्ही दिलेल्या औषधाचा फरक पडतोय का नाही पडतोय हे इतक्या इमिजिएटली कळत नाही, त्याच्यामुळं
मला असं वाटतं की कुठली गोष्ट मन लावून करा, आणि जेव्हा तुम्ही मन लावून काम करता तेव्हा साक्षात भगवंत देखील आपल्याला आशीर्वाद देतो, नाही का?
हां तेच देतोच.
निश्चितपणे.
हो, माझा विश्वास आहे त्या गोष्टीवर.
बापू, तुमची भविष्यातली काय प्लॅनिंग आहे नेमकी?
हां
तुम्ही मला उल्लेख केला की आणखी मला नाव करायचे, तर ते काय ते सांगा.
हो, मला नाव करायचं म्हणजे असं की बाबा असं मला वाटतं की ह्या 10-5 खेड्यात की अशी शेती झाली पाहिजे की प्रत्येकाने आपला आदर्श घेतला पाहिजे की बाबा ठीक आहे आता तुम्ही जसं करता तसं मला जर मार्गदर्शन केलं तर मी सुद्धा तुमच्या लेवलला येऊ शकतो.
वा, नाही तो <laughs>
ही माझी फक्त 10 लोकांनी जरी म्हणलं ना मला तरी मी आतापर्यंत केलेल्या कष्टाचं श्रेय मला मिळालं असं मी गृहीत धरतो.
बापू 10-5 खेड्यात नाही तर या परिसरामध्ये तुमचं नाव झालंय, लोक येत आहेत, बघतायत, आणि ते झाले म्हणून मी इतकं लांबून इथपर्यंत आलो ना.
हा, आहे बऱ्यापैकी आहे. हा हा ते नाही, आणि मी कधी चुकीचं सांगत बी नाही कधी कोणाला.
चांगलं काम करतायत. लोणी घाट या गावचं एक उमदं व्यक्तिमत्व, अगदी भजनात रमणारं, शिवारात रमणारं, प्रामाणिक, सच्चेपणा, अगदी खोटं बोलून चार पैसे कमावे हा स्वभाव नाही, तर आलेल्याला अन्न द्यावं, म्हणजे दाराला कुणी आलं त्याला अन्न द्यावं, त्याची विचारपूस करावी, मायानं माणसं जोडावीत, हा बापूंचा स्वभाव. बापू म्हणतात की घर केव्हाही बांधता येईल, पण माणसं जर तुटली तर ती माणसं केव्हा जोडता येत नाहीत.
तर ती जोडता येत नाहीत.
म्हणून माता, गोमाता आणि काळी आई यांची आपण सेवा केली पाहिजे आणि जी माणसं यांची सेवा करतात तीच माणसं श्रेष्ठ असतात. म्हणून आज या ठिकाणी प्रगतशील शेतकरी म्हणून या ठिकाणी बापूंकडे समाज बघतो, लोक बघतात. या पंचक्रोशीमध्ये बापूंचं नाव आहे आणि खऱ्या अर्थानं ते आज एक लोकांसमोर आदर्श आहेत. मला असं वाटतं की बीड जिल्हाच नाही तर या News 1 Maharashtra चॅनलचे लाखो प्रेक्षक आहेत, कोटी व्ह्युअर्स आहेत. आपण या पहा आणि शेती कशी करायची, किती प्रामाणिकपणा पाहिजे, ते म्हणजे आमचे बापू हे उत्तम उदाहरण आहेत. निश्चितपणे ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल, ही यशोगाथा तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.